मला सुद्धा तुम्ही लोकसभेत पाठवलं मला सुद्धा निवडणूक झाल्यानंतर लगेच दौरा घेणं अपेक्षित होत पण राज्याच्या जबाबदाऱ्या आमच्या पण त्यामुळं थोडा गॅप पडला पण काय काळजी करू नका मी ऑनलाईन कधी पण तुमच्यासाठी उपलब्ध आहे निवडणुकीपुरत्या फक्त गप्पा मारायच्या परत पाच वर्ष लोकात फिरकायचं नाही याच्यातला मी नाही रोहितदादा जसा आहे तसा मी पण आहे तुम्ही काळजी करू नका निश्चित आता आमचं केंद्रात अधिवेशन चालू झालेलं आहे मी अमोल कोले साहेबांना सांगत असतो जरा मला आयडिया द्या राहू काय करायचं कसं निधी खेचून आणायचा आपलं विद्यार्थी म्हणून राहायचं आपण लय हुशारपणा दाखवलं की मग कुणीच काही शिकीत नाही आहे का नाही आपलं काय म्हणतात ना ते काय खाली पडून आता आमचे अमोल कोले साहेब म्हणजे ब्रँड संसदे आहेत अमोल कोले जर उठले ना भाषण करायला भल्या भल्यांच्या बत्त्या गुल होत्या त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या मागं असतो आम्ही तर या मधी त्या मोदी साहेबांची भाषण चालू झालं ना आपण किती घोषणा हो मोहिते साहेब आम्ही तर घोषणा नवीनच काढली येळकोट येळकोट जय मल्हार ते बाकीच्या मनाचे हे की म्हणलं हे आम्ही घोषणा आहे अजून कोणची घोषणा दिली हो आपण हर हर महादेव आणि मोदी साहेब जवळ सहा कलास पाणी पिय पिय होते आम्ही घोषणा दिली झूट बोलो पाणी पिके झूट बोलो काय कळत आहे आहे का <laughs> राम यांच्या माग असतो आम्हाला माहित आहे काय अडचण आली तर आमचा हेडमास्तर पक्का आहे आणि आमचे मोहिते साहेब तुझा शार्प माइंडेड आहे निशाणा पक्का लागत मग या दोघांच्या मध्ये मी असलो काय अडचण आहे मला आहे का नाही इकडे मुंबईला आधी मुंबईला आमदार म्हणून चार वर्ष होतं रुईदादाच्या पाठीशी राहायचो बरोबर आणि आता संसदेत हे पक्के माणसं धरले तिकडे एक बजरंग बाप्पा पण हे जास्त हुशार आहेत बजरंग बाप्पा जरा माझ्या लेवलचा आहे त्याच्यामुळं आम्ही सुद्धा आता हे उपजिल्हा रुग्णालयाचं उद्घाटन रोहितदादाला सांगितलं फक्त हे दोन माणसं घेऊन या ते म्हणजे दोघांत का हट्ट तुला म्हटलं माझा स्वार्थ हे रोहितदादा यांना एकदा अंध एकदा सत्कार झाला तर तिथं आपल्याला मार्ग मोकळा ना म्हणजे खऱ्या अर्थाने अमोल कोलेच्या बाबत आहे ना आपला सगळ्यांचा अभिमान आहे आणि जे होत नाही ना ते करून दाखवण्याची ताकद जी असेल ते म्हणजे आमच्या अमोल कोले साहेबांमध्ये आधी शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्याच्या माध्यमातून प्रत्येका प्रत्येकाच्या घराघरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवण्याचं काम केलं आणि त्या शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्याने निलेश लंके सारखा माणूस सुद्धा खासदार झाला इतकी ताकद आहे दुनिया बदलती है काय झुकती आहे दुनिया झुकानेवाला आहे चाये असा माणूस म्हणजे अमोल कोल्हे साहेब ते या ठिकाणी उपस्थित आहे त्यांनाही माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या वती वतीने धन्यवाद देतो आज संसदेत काम चालू आहे माझ आज विषय होता नेमका डेअरी आणि अॅनिमल मला आता डेअरी अॅनिमल म्हणलं माझा आवडता विषय पण काय आता आजच हुकली आजचं उद्या ढकलावत आला तर बघा ना जरा काही करता आलं तर अरे हे बोला आम्हाला बोलायलाच माईकदा आहे <laughs> ना कोणी शेवट आपल्याला आपला मतदारसंघ सुद्धा महत्वाचा असतो इतक्या राज्याच्या उंचीवरले नेते मंडळी आपल्या मतदारसंघामध्ये इतका कामाचा व्याप सोडून जर येत असतील ना आपणसुद्धा त्यांच्या स्वागताला हजर झालं पाहिजे आज त्यांच्या आई आजारी असताना सुद्धा हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करून अमोल कोल्हे साहेब या ठिकाणी आलेले आणि धैर्यशील मोहिते सुद्धा रात्री अडीच तीन वाजता पुण्याच्या एअरपोर्टला उतरले सकाळी पाच साडेपाचला घरी गेले सकाळी करमाळ्यात नॅशनल हायवेच्या लोकांची मिटिंग घेऊन या ठिकाणी आले म्हणजे इतक्या धावपळीतून या ठिकाणी सर्व आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले उद्घाटनासाठी उपस्थित राहिले सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि सर्व माझे विद्यार्थी दोन वाजल्यापासून बसूले त्या सर्व विद्यार्थ्यांना सायकल मिळणारे मागच्या वेळेस दहा बारा हजार सायकल आज परत चार हजार सायकल मी पण दादांना सांगतो दादा जाता जाता आपल्या बाकी पाच सहा संघात पण तेवढी जरा मदत करा सायकलच जास्त नको आमचं शेवगाव पातळीला आदिवासी तिथं अजून आमचं नगर तालुक्यातला काही भाग ग्रामीण आहे आणि रावरीचा तिकडला भाग आहे ना जरा त्याच्यामुळे जास्त नाही नगर दक्षिणला तुमच्या वतीने एक दहा हजार सायकल द्यावं अशी माझी सगळ्यांच्या वतीने कारण रोहित दादा देणार ना देण्याची दानत राज्यात जी असं ना ती फक्त आहे हे तुम्हाला सगळ्यांना सांगत या राज्यात नाही देशात नाही पैसे लोक आहेत आम्ही जवळून अनुभवलेले आम्ही खोटी स्तुती करणारा ना माणूस नाही ज्याच्यात दानत असं ना द ज्याच्यात असं ना ते म्हणजे फक्त पवारात दात ऋतू आहे नाही तर या राज्यामध्ये अनेक उद्योजक आमदार आहेत अनेक ज्यांच्या करोड रुपयाचं संपत्त आहे अनेक आमदार खासदार आहे पण दानत नाही कायद्याच्या व्यतिरिक्त वेगळं काम करीत नाही सायकल वाटप तुझ्या एखाद्या पोराच्या हातात बिस्किट पोडा द्या म्हणलं तरी अंगाला घाम फुटतो <laughs> असे दानत असावा ना ती रोई दादांमध्ये दानत आहे मी तर बऱ्याच वेळा सांगतो पवार इज द पावर आणि पॉवर इज द पॉवर माझं तर बऱ्याच वेळा डायलॉग आहे सगळ्यांचा नाद करायचा सगळ्यांना सांगतो म्हणजे कर्ज जामखेड मध्ये पण कोणाच्या डोक्यात असत त्यांना पण सांगतो हा म्हणजे आज जोडून विनंती करून सांगतो म्हणजे कुठं लांब असला तर मेसेज पास झाला तर बरं होईल सगळ्यांचा नात करा पवारांचा काही करू नका नाहीतर राजकीय नुकसान करून घेतात ही या ठिकाणी विनंती करतो थांबतो रामकृष्ण आरे